नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण 3 to 6 मंथचे जे बेबी आहेत त्यांची काळजी कशी घ्यायची त्याबद्दल व्हिडिओ करणार आहे. मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट आलेली आहे की 3 to 6 मंथच्या बेबीची काळजी कशी घ्यायची. Thank you ताई व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मला कमेंट केल्याबद्दल. मी तुमच्या विनंतीवरून हा व्हिडिओ करत आहे. तर 3 to 6 मंथच्या बेबीची काळजी घेताना सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे हा झालेला असतो त्यांच्यामध्ये की ते आपल्याला नोटीस करू शकतात, आपल्याला ते ऐकू शकतात, ते आपल्याशी आपण बोलताना हसतात, खेळतात. हा सगळ्यात महत्त्वाचा बदल त्यांच्यामध्ये झालेला असतो. आपण जर बोललं तर ते आपल्याला रिप्लाय देतात आणि ते आपल्याला आपण जर काही त्याच्याशी बोललं तर हसतात. त्यावेळेला आपण त्या गोष्टींचा काळजी घेऊन लगेच त्यांच्याशी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. काही भजन, गाणे वगैरे बोलून त्यांना ऐकवायची आणि काही गोष्टी सांगायची, त्यांना हसवायचा प्रयत्न करायचा, आईज टू आईज कॉन्टॅक्ट करायचा. ते आपल्याला रिप्लाय देतात, कारण ह्या महिन्यामध्ये सगळ्यात मोठा बदल हा झालेला असतो. दुसरी गोष्ट म्हणजे बाळ ह्या महिन्यामध्ये पालथं पडायला शिकतं. 3.5 ते 4 महिन्यामध्ये ते पालथं पडण्याची प्रोसेस त्यांची अगदी फास्ट होत असते. त्यावेळेला काय काळजी घ्यायची, त्याच्याजवळ नोकिले टॉईज वगैरे ठेवायचे नाही आणि बेडवर अजिबात टाकायचं नाही. बेडवर जर टाकायचं असेल तर त्याच्याजवळच थांबायचं. आपल्याला जर काही काम असेल, तुम्ही सिंगल पॅरेंट आहात किंवा तुमच्या इथं बाळाला सांभाळायला दुसरं कोणीच नाही आहेत, फक्त वाईफ आणि हजबंड आहेत, तर तुम्ही बाळाला खाली मऊ असं कापड अंथरायचं आणि त्याच्यावर खेळायला सोडायचं, कारण ते पालथं पडणं आणि लगेच सरळ होणं ह्या प्रोसेस फटाफट करत असतात आणि बेडवरून खाली पडण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टीचा सगळ्यात महत्त्वाची अशी ही गोष्ट आहे आणि त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या वयामध्ये बाळाच्या ज्या काही हे राहिलेल्या आहेत तुमच्या बाळाच्या ज्या वॅक्सिन्स या महिन्यामधल्या राहिलेल्या आहेत, जर का त्या वेळामध्ये त्याला सर्दी, खोकला, ताप वगैरे काही झाला असेल तर आपण त्या अवॉइड करायच्या, त्या तेव्हा घ्यायच्या नाही. आपण सांगायचं डॉक्टरांना की आमच्या बाळाला सर्दी, ताप, खोकला आहे, आम्ही पुढच्या महिन्यात घेऊ किंवा तो बरा झाल्यावर घेऊ. आणि जर आपण वॅक्सिन घेतलं तर वॅक्सिन घेतल्यानंतरची महत्त्वाची काळजी म्हणजे घरी आल्या आल्या बाळाला वॅक्सिन घेतलेल्या जागेवर बर्फ चोळायचा. बर्फ चोळून झाल्यावर त्यांनी जे मेडिसिन आपल्याला दिलेलं आहे ते मेडिसिन अगदी सांगितल्याप्रमाणे द्यायचं. आपण काय म्हणतो की बाळाला ताप वगैरे काही येत नाही आहे, मेडिसिन द्यायची गरज नाही आहे. नाही, त्यांनी 2 दिवस आपल्याला मेडिसिन द्यायला सांगितलेलं आहे तर मेडिसिन आपण वेळेवर द्यायला पाहिजे. 2 दिवसानंतर बघायचं बाळाला ताप वगैरे आहे का, त्याला काही पुरळ वगैरे आलेले आहेत का, रॅशेस वगैरे आलेले आहेत का. आणि जर काहीच आलेलं नसेल तर तिसऱ्या दिवशी तापाचं औषध द्यायचं नाही. अगदी हलकं अंग कोमट राहतं पण त्याच्याने द्यायचं नाही. जर तुम्हाला वाटत आहे बाळाला ताप आहे तर थर्मामीटरने 100च्या पुढे त्याला जर टेम्परेचर असेल तरच डॉक्टरांना दाखवायचं, मनाने औषधं द्यायची नाही. आपण घरगुती तसे उपाय बाळावर करायचे नाही. तिसऱ्या दिवशी जर बाळाला 100च्या पुढे टेम्परेचर असेल तर डॉक्टरांकडे घेऊन दाखवायचं. तसं तर 99% बाळ तिसऱ्या दिवशी अगदी व्यवस्थित होतात, त्यांना टेम्परेचर वगैरे काहीच राहत नाही. आणि त्यांचं जे काही पायावर वगैरे इंजेक्शन दिलेलं आहे, वॅक्सिन केलेली आहे, तर तिथे जर गाठ वगैरे असेल तर मालिश करताना हळूवारपणे त्याचं मालिश करून घ्यायची, ती आपोआप गाठ नाहीशी होते. अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे बाळ तोंडात बोटं घालतं. आत्ताच आमचं बाळ बघा मगाशी तोंडात बोटं घालत होते, आत्ता पण त्याने तोंडात हे जे बोटं आहेत ते तोंडात टाकत आहे. तर ह्या वेळेला हायजीन पाळणं खूप महत्त्वाचं आहे. बाळाचे हात वगैरे वारंवार टिश्यू पेपरने किंवा ओलं कापड कोमट पाण्याने पुसून घ्यायचं. हात त्याचे खराब राहू द्यायचे नाहीत. ते जर पोटात तसेच गेले तर टमक इन्फेक्शन होऊ शकतं आणि बाळ आजारी पडू शकतं. हे बघू शकता तुम्ही, बाळाने बघा आमच्या 3.5 महिन्याचं बाळ आहे आमचं, त्याने तोंडात बोटं टाकलेली आहेत. ह्या महिन्यामध्ये ती त्यांची प्रोसेस अगदी नॉर्मल असते. आता जो बाळ खेळत आहे, आपल्याला वाटत आहे की तो रडत आहे, तो रडत नाही आहे. मी जे बोलत आहे त्याला तो रिप्लाय करत आहे, तर त्याची खेळण्याची पद्धत आहे आणि असेच खेळतात. आपल्याला वाटतं बाळ रडत आहे का, आणि जर रडत असेल तर त्यांच्या भुकेची वेळ बघायला पाहिजे. अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे ह्या महिन्यामध्ये बाळाचे जे आम्ही तुम्हाला 1.5 ते 2 महिने, न्यू बॉर्न बेबीला 1.5 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला मी दूध ब्रेस्ट मिल्क द्यायला लावलेलं आहे, ते ह्या महिन्यामध्ये चेंज होऊ शकतं. रात्री 3 ते 4 तास बाळ झोपू शकतं, तर तेव्हा त्याला सारखं उठवायची गरज नाही आहे. तिसऱ्या महिन्यापासून बाळाच्या वेळा ह्या बदलतात, ते 3 ते 4 तास झोपतं, दिवसासुद्धा 3-4 तास झोपू शकतं. 4 तासांनी तुम्ही फिडिंग केली तरी पण चालेल. 4-4 तासांचं अंतर ठेवायचं आणि त्याच्या अगोदर मागितलं फिडिंग तरी पण द्यायचं, तसं काही नाही आहे. पण जर बाळ रात्री 4 तास झोपत असेल तर त्याला झोपू द्यायचं, त्याला उठवायचं नाही. न्यूबॉर्न बेबीला 2 महिन्याच्या आतच्या बेबीला 1.5 ते 2 तासांनी फिडिंग करायचं असतं आणि 3 ते 6 महिन्याच्या बाळाला 4 तासांनी फिडिंग करायचं असतं. हे सगळे बदल बाळांचे ह्या बाबतीत झालेले असतात. अशीच जर सगळी व्यवस्थित बाळाची काळजी घेतली तर 3 to 6 मंथचे जे बेबी आहेत त्यांची वाढ ही अगदी व्यवस्थित व्हायला मदत होईल. ह्या वेळामध्ये 3 to 6 मंथचे बेबी आहेत त्यांच्यामध्ये महत्त्वाचा बदल म्हणजे अजून त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट ही जोरात होत असते आणि त्यावेळेला आपल्याला त्यांना व्यवस्थित सांभाळून घ्यायचं असतं, जास्त आजारी पडू द्यायचं नाही, त्यामुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही थांबू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.